नमस्कार, मी विशाल परदेशी. या बुलेटिनमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. सुरुवात करूयात आता या क्षणाच्या महत्त्वाच्या बातमीने. उस्मानाबाद जिल्ह्याच्या लाहोरा तालुक्यात 10 वर्षांच्या मुलीवर सामूहिक बलात्कार झालाय. 4 अल्पवयीन मुलांना पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि त्यांच्यावर कलम 376 आणि पॉक्सो कायद्याअंतर्गत गुन्हे दाखल झाले. मुलीची तब्येत ठीक नाहीये, ती बेशुद्ध आहे. अधिक चांगल्या उपचारासाठी तिला latur च्या शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. amaravati जिल्ह्यातल्या धारणी तालुक्यातल्या टेंबली इथं एका दलित आदिवासी महिलेवर 2 नराधमांनी सामूहिक बलात्कार केला. मात्र राजकीय दबावापोटी पोलिसांनी आरोपींना वाचवण्याचा प्रयत्न केला असा आरोप भाजपच्या amaravati जिल्हाध्यक्ष निवेदिता दिगडे आणि भाजपचे महाराष्ट्र प्रदेश प्रवक्ते शिवराय कुलकर्णी यांनी केला. जळगावच्या raver हत्याकांड प्रकरणी पोलिसांनी पत्रकार परिषद घेत या घटनेत हत्येच्या गुन्ह्यासोबत बाललैंगिक अत्याचार अर्थात पॉक्सोचा गुन्हा दाखल केला आहे. News18 लोकमतला सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांच्या या पत्रकार परिषदेनंतर या सगळ्या मुद्द्यांवरती शिक्कामोर्तब झालंय. संशयित आरोपींनी बलात्कार करण्याच्या उद्देशाने या 4 अल्पवयीन मुलांची निर्घृणपणे हत्या केल्याचं पोलीस तपासात समोर आलंय. महिला आणि बालकल्याण मंत्री यशोमती ठाकूर यांच्याच जिल्ह्यामध्ये महिला सुरक्षित नसल्याचं समोर आलंय. amaravati जिल्ह्यातील धारणी तालुक्यातल्या टेंबली इथं एका दलित आदिवासी महिलेवर 2 नराधमांनी सामूहिक बलात्कार केला. मात्र राजकीय दबावापोटी पोलिसांनी आरोपींना वाचवण्याचा प्रयत्न केला असा आरोप भाजपच्या amaravati जिल्हाध्यक्ष निवेदिता दिगडे आणि भाजपचे राष्ट्रीय प्रदेश प्रवक्ते शिवराय कुलकर्णी यांनी केला. बसची वाट पाहत असलेल्या महिलेला 2 युवकांनी जबरदस्तीने मोटरसायकलवर बसवलं आणि यानंतर तिच्यावर शेतात नेऊन बलात्कार केला. आरोपी पोलिसांच्या हाती लागूनही सत्ताधाऱ्यांच्या दबावाखाली हे प्रकरण गुंडाळण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप भाजपनं केला. आणि ही पीडित महिला आणि तिची 17 वर्षांची मुलगी घटनेच्या दिवसांपासून बेपत्ता आहे. पोलिसांनी आधी ना सामूहिक बलात्काराचा गुन्हा दाखल केला ना ॲट्रॉसिटीचा. भाजपनं तीव्र आंदोलन करण्याचा इशारा दिल्यानंतर पोलिसांनी हे दोन्ही गुन्हे दाखल केले.
सामूहिक बलात्कार केल्यानंतर इथे मतांच्या तुष्टीकरणासाठी इथल्या स्थानिक आमदाराच्या आणि पालकमंत्र्यांच्या दबावामध्ये इथे पोलीस कारवाई करण्यात आली. खरं म्हणजे अशा प्रकरणामध्ये 376(2) लागणं हे अपेक्षित होतं, ते कलम लावलं गेलेलं नाही, ॲट्रॉसिटीचं कलम लावलं गेलेलं नाही. आणि ज्या दिवशी ती महिला पोलिसांच्याकडे आपली तक्रार घेऊन आली त्या दिवशीपासून आजपर्यंत ती महिला बेपत्ता आहे. गावकऱ्यांचं असं म्हणणं आहे की त्या महिलेला या सगळ्या गुंडांनी आणि हे जे सगळं गठ्ठा मतांचं राजकारण करणारे लोक आहे यांनी सगळ्यांनी त्या महिलेला बेपत्ता केलेला आहे. आम्हाला असं वाटतं की त्या महिलेच्या जीवाशी देखील बरं वाईट केलं जाऊ शकतं.
याचबद्दल आपण बोलणार आहोत. आमचे अमरावतीचे प्रतिनिधी संजय शेंडे आपल्याबरोबर. संजय, भाजपकडनं जो आरोप केला जातोय की राजकीय दबावापोटी त्या 2 तरुणांवरती गुन्हा दाखल करण्यात आला नव्हता, पण आता आंदोलन करण्याची भूमिका घेतल्यामुळे गुन्हे दाखल करण्यात आले, कितपत तथ्य यामध्ये?
विशाल, खरं तर अतिशय हे गंभीर प्रकरण आहे. मात्र या गंभीर प्रकरणाची दखल धारणी पोलीस ठाण्याचे ठाणेदार असतील किंवा ठाणेदार कर्मचारी असतील ते अतिशय लाईटपणे घेत आहे. कारण आज या घटनेची माहिती मिळाल्यानंतर जेव्हा महाराष्ट्र प्रदेश भाजपच्या उपाध्यक्ष चित्रा वाघ या ठिकाणी ठाणेदारांना भेटायसाठी आल्या, या घटनेची माहिती घेण्यासाठी आल्या, मात्र यावेळी ठाणेदार या ठिकाणाहून हजर नव्हते आणि ठाण्यात कुणीही यांना उत्तर देईल असं कोणीही व्यक्ती ठाण्यात अवेलेबल नव्हतं आणि जे उपलब्ध होते ठाणेदार पोलीस अधिकारी त्यांनी अगदी उडवाउडवीची उत्तर दिलेली आहे. घटनेच्या दिवसापासून पीडित महिला जी आहे, पीडित महिला बेपत्ता आहे, त्यामुळे या पीडित महिलेचा खून झाला की तिचं अपहरण झालं याचं देखील उत्तर अजूनपर्यंत पोलिसांकडे नाही आहे. खरं तर ज्या दिवशी या महिलेवर सामूहिक अत्याचार झाला, अत्याचार झाल्यानंतर त्या महिलेला दारू पाजण्यात आली होती. खरं तर पोलिसांचं काम तिचं वैद्यकीय तपासणी केल्यानंतर तिला घरी सोडून देणे हे होतं. मात्र या प्रकरणी देखील धारणी पोलिसांनी अक्षम्य दुर्लक्षपणा केला, या महिलेला वाऱ्यावर सोडून दिलं. त्यामुळे ही महिला नेमकं त्या दिवसापासून बेपत्ता आहे. महिलेच्या सासूने पोलिसात तक्रार देखील दाखल केली, मात्र त्यावरही पोलिसांनी अजूनपर्यंत कुठलीही कारवाई केली नाही. त्याच्यामुळे हे प्रकरण कुठंतरी पोलीस कुठेतरी दाबण्याचा प्रयत्न करते का, किंवा भाजपने इथले काही स्थानिक जे नेते असतील हे नेते मतांचं राजकारण करण्याकरता प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला म्हटलेला आहे, त्या आरोपात हे कुठे तथ्य वाटते. आणि महिला ही दलित असल्यानंतर सुद्धा अजूनपर्यंत पोलिसांनी या प्रकरणात ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केलेला नाही आहे आणि हे सामूहिक अत्याचाराचं प्रकरण आहे. सामूहिक अत्याचाराचं प्रकरण असताना सुद्धा केवळ एकाच आरोपीवर गुन्हा दाखल केलेला आहे आणि दुसऱ्या आरोपीला कुठेतरी वाचवण्याचा प्रयत्न जर होत नाही अशी शंका कुठेतरी यायला लागली. त्यामुळे खरंच हे.
यायला लागले आणि या दृष्टीने आता खरं तर तपास होणं फार गरजेचं आहे. पोलिसांनी तुर्तास गुन्हा तर दाखल केलेला आहे, पण हा गुन्हा जो आहे तो उशिरा दाखल झाला आहे हे तितकंच खरं. धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल. भाजप नेत्या चित्रा वाघ यांनी महिलांवर वाढत्या अत्याचाराच्या बद्दल नाराजी व्यक्त केली आहे. पोलीस संवेदनशीलपणे प्रकरण हाताळत नसल्याचा आरोपही त्यांनी केला आहे.
उमरग्यामध्ये 8 वर्षाच्या एका चिमुरडीवरती 4 गिधाडांनी बलात्कार केलेला आहे, तिच्या अब्रूचे लचके तोडलेले आहेत. मुख्यमंत्री महोदय, मला आपल्याला विनंती करायची आहे की आज ती छोटू जी आहे ती सिव्हिल हॉस्पिटल latur मध्ये त्या ठिकाणी उपचार घेतीये. आपण अवश्य तिची आणि तिच्या परिवाराची भेट घ्या. असे हे अत्याचाराचं सत्र आपल्या कुटुंबामध्ये रोज होत आहे मुख्यमंत्री महोदय, आणि याची जबाबदारी कोण घेणार याचं उत्तर आपल्याला द्यावं लागेल. याच उमरग्यामध्ये गेल्या 10 दिवसातली ही दुसरी घटना आहे. पहिल्या घटनेमध्ये वीट भट्टीतल्या मजूर महिलेवरती झालेला सामूहिक बलात्कार, त्याच्यामधला आरोपी आज सुद्धा फरार आहे. आणि मला वाटतं की या निमित्ताने आपण त्या ठिकाणी तिथं जात आहे, त्याच्यामुळे ग्राउंड रियालिटीवरती महिलांवर होणाऱ्या अत्याचाराचं प्रमाण काय आहे हे आपल्या नक्कीच लक्षात येईल.
आणि यानंतर वेळ झाली की ब्रेकची ब्रेक घेऊयात. पहा फक्त News18 Lokmat.